आणि समीर अनेक वर्ष तो पाच नंबरचे पैलवान प्रदीप माने, गंगावे सलीम सोलापूर आणि पैलवान अभिजित भोसले मामासाहेब. हे सूरज, चला ते सागर सातव. हा पाहुणे आले, कुस्ती लावून घ्या महाराज. पाहुणे आलेत ना, ती कुस्ती लावा. किती काय कुस्ती तुमच्या समोर आहे. पोरं दोन्ही बी आलेले आहे. सूरज पाटील दोन्ही हे पैलवानाला सूचना देण्याचं काम चालू आहे. चांगली कुस्ती आहे. काही रंग परिधान केलेला, पायामध्ये पांढरा टक्के वाटलेला सातव. देवी यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी हार्दिक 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 स्वरूपाचा कार्यक्रम पार पडणार आहे. एक शाबा पुढे महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला नाव आहे. राजेंद्र शिंदे बेनापूरला आखाडा आहे, त्या आखाड्यात सराव करतोय. शहर तालुक्यातल्या अंतरीचा आहे दिनकर.
आज या मैदानामध्ये ओंकार होंडा सर्व्हिसचे
चला लवकर.
या ठिकाणी पाटील चांगली कुस्ती केल्याबद्दल सन्माननीय सातव्या
आपण यात यावं लागतंय पंच म्हणून. कोणतरी असं ठरायला लागला दादा, माझ्या डोळ्यात एकच उदाहरण आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ला ज्ञानदेव देशमुख आणि संपत जाधव चिंचोलीकर. हा बोला.
या ठिकाणी मैदानामध्ये या वर्षीचा मैदान त्यांनी सुरळीत पार पाडलं, चांगल्या पद्धतीनं नीट नेटकं नियोजन केलं. तुमच्या कुस्ती
ही हीच आल्टो कार ऑलिम्पिकवर बंडा पाटील रेठरेकर यांना मेनी कुस्ती मैदानामध्ये देऊ केले आहे.
दूधमाता ग्रुप शेरगेवाडी साखर, बरोबर आहे, तुमचाच आहे का? किरण पाटील चित्तूर झालेला आहे, जाते चित्तूर. कापसीकर कुस्तीचा निकाल करा.
दोघा तिघांना लावले.
शेरेवाडीचे पैलवान.
नितीन माने वाकुर्डे, महेश कदम, राजाराम उत्कृष्ट.
कमिटीला त्यांनी नोंद द्यावी. या ठिकाणी आपल्या देणगी तुझ्या जरी आपली कुस्ती मैदानात आज झाली नसली तर आपण इथे नोंद द्यायचे. आपण त्या ठिकाणी आमच्याकडे यात्रा कमिटीला त्याची नोंद द्यायची.
कालेनगरीचे नाना पाटील आणि देणगी त्यांचा चिरंजीव आहे.
खासा.
ज्या प्रकारची कुस्ती मातीच्या कुस्ती साम्राज्या पलीकडे नेण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या समवेत मामाला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या गाडीच्या चाव्या मामाला दिल्या जाणार आहेत. माझी विनंती आहे. पहिलवान ऑलिम्पिक वीर बंडा रेटेकर मामाला या ठिकाणी दोन उद्योजक यांच्या तर्फे या ठिकाणी गाडी प्रदान केली जाणार आहे. तानाजी पाटील, मी दोन दिवस माझ्या डोळ्यांना बघितलेला तो इतिहास, बघितलेली ती तिथं लोक, तानाजी पाटील शिराळा तालुक्यातला एक खेडेगावातला कामानिमित्त मुंबईमध्ये गेले असे माझ्या शिराळा शाहूवाडी तालुक्यातले अनेक भूमीचे सुपुत्र आणि त्यांच्या समवेत सर्व सन्मान्य मंडळी उपस्थित आहे. पण चाव्या बहाल केल्या जाणार डॉक्टर विनयरावजी कोरे. सुंदर असा सोहळा, चौकरस्त्याचा दौरा, पोलीस गावाचं टाळ्या वाजवून स्वागत करा मंडळी. अण्णा पाटील रेटेकर बाबा, उद्योजक तानाजी पाटील आणि उद्योजक युवा नेते माननीय संजय शेठ बाप्पा यांनी ठेवलेली दिलेली गाडी माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे. बाकी सगळे सर्व प्रमुख मंडळी जाग्यावर यांना अमरजी महाराज
यांच्या ग्रुपच्या वतीनं.
आणि पुन्हा एकदा राहुल सरकार विक्रम केला छातीचा बोजा सर्वच उपस्थित झाले.